निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
नमस्कार, महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी ते नांदेडच्या हदगावमधून. राष्ट्रीय आयुष्य अभियान अंतर्गत मोफत आयुष्य निदान व उपचार शिबिर, निशुल्क नेत्र तपासणी शिबिर तामसा येथे संपन्न. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांच्या आदेशानुसार हदगाव तालुक्यातील तामसा येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर शासकीय आयुर्वेदिक दवाखाना तामसा यांच्या वतीने राष्ट्रीय आयुष अभियानाअंतर्गत मोफत आयुष्य निदान व उपचार शिबिर, निशुल्क नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरमध्ये मोफत उपचार, वार्धक्यजन्य आजार, वात व्याधी इत्यादी आजारावर आयुर्वेदिक पद्धतीने निदान, औषध उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिरमध्ये स्नेहन, स्वेदन, नस्य, कटिबस्ती, जानुबस्ती, अग्निकर्म, रक्त मोक्षण, इंपचकर्म तसेच रक्त लघवी चाचणी आणि नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया, संधिवात, आमवात, पक्षघात, गुडघेदुखी, हाडातील ठिसूळपणा, रक्तदाब, मधुमेह, आम्लपित्त, प्रोस्टेट ग्रंथी, मुखरोग, दंतरोग, कर्करोग, दमा, त्वचारोग, मूत्ररोग, मुतखडा, मलबद्धता, मूळव्याध, भगंदर इत्यादी आजारावर तर डॉक्टरकडून तपासणी व औषध उपचार करण्यात आले आहे. या शिबिरमध्ये मोठ्या प्रमाणात नांदेड येथून डॉक्टर, नर्स उपस्थित झाले होते. या शिबिराचे आयोजन आयुष्यमान आरोग्य मंदिर शासकीय आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रामदास बोंदरवाड यांच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिरचा लाभ अनेक रुग्णांनी घेतल्याचेही दिसून आले आहे.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज विशेष असं आयुष रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आपल्या जिल्ह्याला एक उपजिल्हा रुग्णालय देगलूर येथे एक शिबिर होणार आहे पुढच्या महिन्यात आणि आज इथं होऊ घातलेलं आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथे आयुष रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराची मांडणी आणि या शिबिराचा प्रचार प्रसार या दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोंदरवाड यांनी खूप मोठ्या प्रमाणात तामसा या शहरात आणि आजूबाजू गावातील परिसरामध्ये खूप मोठ्या प्रस प्रमाणात आयुषपॅथीचा प्रचार केलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी आणि निसर्गोपचार, त्यासोबतच नेत्ररोग तपासणी या ठिकाणी या शिबिरामध्ये होणार आहे. आणि या ठिकाणी आयुषपॅथीचं इतकं मो आज खूप जगाच्या पाठीवर किंबहुना भारतातसुद्धा फार मोठ्या प्रमाणात योग आणि निसर्गोपचार पद्धती, त्यासोबतच प्राणायाम, योगा या पॅ याचा खूप मोठा समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच आयुर्वेदाची प्रणाली ही खूप प्राचीन काल कालीन आहे. त्यामुळं आ आहार आणि विहार या दोन्ही बाबीचा <clears throat> या ठिकाणी उपयोग करणं माणसा सगळ्या आपल्या जनतेला खूप खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच त्यांनी सूर्योदयापूर्वी सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे आणि रात्री सूर्योदयापूर्वी जेवण घेणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताणतणाव निर्माण झालेला आहे. त्यामुळे डायबिटीज, मधुमेह आणि रक्तदाब, अतिउच्च रक्तदाब हा आजाराचा खूप मोठ्या प्रमाणात प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आयुर्वेदाची ही प्र प्र प्रचार पद्धती खूप मोठ्या प्रमाणात आज अवलंबण्याची गरज आहे. जे पूर्वीच्या काळी जे पाच हजार वर्षापूर्वी आपण ऋषीमुनींनी आयुर्वेदाची प्रणाली ही खूप मोठ्या प्रमाणात तिचा अवलंब केला होता आणि त्यावेळेला ॲलोपॅथी किंवा कुठल्याही प पद्धतीचा वापर होत नव्हता. तशीच परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. इथून पुढं आपल्याला आयुर्वेदाचा आयुर्वेदाचा आयुर्वेदीय पद्धतीचा उपचार करणे ही काळाची गरज बनलेली आहे. त्यामुळे आज प्रत्येक नागरिकांनी आपल्या आहार विहार या पद्धतीचा अवलंब करून दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी उठणे, योगा, प्राणायाम, ध्यानधारणा करणे आणि आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे, तेलकट तळलेले पदार्थ किंवा फास्ट फूड जे म्हणतो आपण सध्याच्या पद्धतीत याचा अवलंब फार कमीत कमी करणे ही काळाची गरज झाली आहे, जेणेकरून प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी राहण्यास खूप मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे.
आज आयुर्वेदिक दवाखाना तामसा येथे आयुष मंत्रालय यांच्यामार्फत विशेष रोगनिदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराचा उद्देश आयुर्वेदिक उपचार प्रणाली याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रचार व्हावा, त्या आयुर्वेदिक प्रणालीचा वापर जास्त व्हावा या उद्देशानं हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आयुर्वेदाच्या जे काही विविध उपचार पद्धती आहेत त्या सर्व उपचार पद्धतीचा इथं वापर केला जाणार आहे. या उपचार उपचारासाठी जिल्ह्याभरातून सर्व आयुष वैद्यकीय अधिकारी इथं उपलब्ध झालेले आहेत. आमचे समुदाय आरोग्य अधिकारी पण या शिबिरासाठी उपलब्ध झालेले आहेत. या शिबिरास तामसा परिसरातील जनतेचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे आणि आयुष औषध प्रणाली ही पारंपरिक औषध प्रणाली असून या औषध प्रणालीमुळं कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावर होत नाही आणि जास्तीत जास्त औषध प्रणाली, आयुष औषध प्रणाली ही वापरात आणावी, या यापुढे सुद्धा वापरात आणावी, यासाठी आपण या या अ, शिबिरामार्फत आयुर्वेदिक औषध प्रणालीचा आपण जास्तीत जास्त प्रचार करत आहोत. या शिबिरासाठी आमचे डॉक्टर गोंदरवाड, वैद्यकीय अधिकारी, आयुर्वेदिक दवाखाना तामसा यांनी सुंदर असं नियोजन केलेलं आहे आणि या इथं डेली आपली ओपीडी पण असते. त्या ओपीडीच्या माध्यमातून सुद्धा बरेचसे पेशंट औषध प्रणालीचा वापर करत असतात. या शिबिरासाठी आलेल्या सर्व अ, अ, जनतेने याचा अ, लाभ घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.